राष्ट्रीय महामार्ग NH 66च्या मनमानी कारभार विरोधात सर्व जनता एकजूट झाली आहे. आंबेवाडी नाका ह्या ठिकाणी सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामाबद्दल नाराजी आणि ठेकेदाराच्या मनमानी कारभाराविरोधात साखळी उपोषण आज करण्यात आलंय. तर ह्या साखळी उपोषणामध्ये उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूला VUP म्हणजेच अंडरपाथ देण्यात यावा आणि सर्व्हिस रोडचं काम अजूनही सुरू झालेलं नाही आणि ते लवकरात लवकर सुरू व्हावं ह्या मागण्या घेऊन KOLAD आंबेवाडी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी साखळी उपोषण पुकारलंय. गटारावरती झाकण बसवणं, अंडरपाथ नागोठणे पेन ह्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, परंतु कोलाडमध्ये का नाही असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झालाय. या उपोषणाला रिक्षा संघटना, व्यापारी संघटना, खोका संघटना यांनी सगळ्यांनी पाठिंबा दिलाय. हे साखळी उपोषण हे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी करण्यात आलंय. कोलाडवासियांवरती हा अन्याय होतोय असा संतप्त सवाल कोलाडमधले सुजाण नागरिक सध्या विचारतायत.
आज आपण साखळी उपोषण का करतात, नेमका अन्याय काय झाला आहे?
विषय असा आहे, गेली 2010 वर्षापासून या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग 66 हायवे नंबर काम सुरू होत आहे. ते सुरू होत असताना अनेक ठिकाणी अडचण निर्माण झाल्या. लोकांनी स्वतःच्या जागा, जमिनी, घरं दारं तोडून दिली. कुठलाही व्यक्ती आला नव्हता. पण परिस्थिती अशी की आता ह्या पंचकृषीमध्ये म्हणजे संपूर्ण कुर्लीपासून, टोकापासून ते इंदापूरपर्यंत, धाटाव एरियापासून ते नागोठणे एरियापर्यंत हा राष्ट्रीय महामार्ग आहे. हा इथं रहदारी लोकांची आठवडा बाजार इथं भरतो. आठवडा बाजार भरत असताना ते शासकीय दवाखाना आहे. शासकीय दवाखाना असताना तिथं ग्रामपंचायत कार्यालय आहे. ग्रामपंचायत कार्यालय असताना तिथं अंगणवाडी आहे. अंगणवाडी असताना बालवाडी आहे. हे सगळ्या गोष्टी करत असताना तिथं ज्येष्ठ नागरिक आहे. त्या अशा गोष्टी असताना आमचा एकच म्हणणं आहे, आम्ही साखळी उपोषण करण्याचं कारण हाच आहे की आम्हाला अनेक वेळा आम्ही पत्रव्यवहार केलं, कुठल्याही ग्रामपंचायत जनसुनावणी केली नाही, ग्रामपंचायत इथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेतले नाही. त्यासाठी आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण करतो आणि राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवेला पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. आपण पत्रकार त्यांनी अनेक वेळा तुम्ही उपोषण केलात आणि निषेध केलात, तरी त्यांनी काही दखल घेतली नाही. कुठल्याही प्रकारचा ह्या राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवेनी कुठलाच आम्हाला लोकांना, इथल्या स्थानिक लोकांना कुठला विश्वास घेतला नाही. आमची मागणी हीच आहे की छोटासा बॉक्स लोकांना आमचा माहीत असेल, एक माहीत असेल, छोटासा असं ॲक्सिडेंट झाला असेल तर आम्हाला छोटीशी वाहन ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी आम्हाला छोटासा बॉक्स पाहिजे, यासाठी आम्ही मागणी करतो आहोत. तर अद्यापपर्यंत ती मागणी मान्य केली नाही. अनेक वेळा राष्ट्रीय महामार्गामध्ये तटके साहेब 3 वेळा पाणी करून गेले, तिला आम्ही करतो म्हटले, काही झालं नाही. दुसरे आमचे राज्याचे बांधकाम मंत्री आपले वीरेंद्रजी राजे वालते, ठीक आहे म्हटले आपण काय करायचं करू, इथे आम्हाला रुंदीकरण पाहिजे, ते सुद्धा नाही केलं. अजून एक ब्रिजचं एक बॉक्स पाहिजे, तो पण केलं नाही. ठीक आहे, तरी पण आम्ही म्हटलं जाऊ द्या, कसं आहे होत असेल करू करू करून आम्हाला भूलथापा करून आतापर्यंत कुठल्याही प्रकारची आमची मागणी मान्य केलेली नाही. आणि जनतेचं शेवटी जनता आहे, जनतेने अनेक वेळा उपोषण केलं, सगळ्या गोष्टी केल्या, पण त्यांनी कुठली गोष्ट मान्य करणार. आम्ही आधी उद्रेक केलेला नाही, आम्ही त्यांचा कामाचा कुठलाही उद्रेक केला नाही, कामाचा काम थांबवलेलंही नाही त्यांचा. तर आमची परिस्थिती निर्माण अशी झाली की आता आम्हाला घर आणि घाटचा परिस्थिती झाली की इथं उपासमाराची पाली आलेली आहे की जाण्या येण्यासाठी रस्ताच राहिला नाही. एखादा जर तिथं मैत न्यायचा असेल तर आम्हाला भिडा पाठवून वलचा घालून इकडे मशानमध्ये जावा लागतो. एखाद्या दवाखान्यामध्ये ॲक्सिडेंट झाला तर दवाखान्यात जायचं असेल तर आम्हाला 1 किलोमीटर फिरून यावं लागतो. ही आमची मागणी आहे. आत्तापर्यंत आम्ही प्रत्येकाला माननीय कलेक्टर साहेबांना पत्र केलं, माननीय SP साहेबांना एक पत्र केलं, नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना पत्र केलं, मंत्र्यांना पत्र केलं, आमदारांना केलं, खासदारांना केलं, अद्याप कोणी दखल घेतलेली नाही. ही वस्तू त्या नाकारता येत नाही. आणि परिस्थिती अशी की आम्हाला का हे साखळी उपोषण करावं लागलं, ह्या परिस्थिती असून आमचा न्याय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही आत्तासुद्धा काल आम्ही हायकोर्टामध्ये अपील दाखल केलेलं आहे, नाही का, त्याचीसुद्धा आता आम्हाला माहिती मिळेल थोड्या टायमाने. म्हणून आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो आहे. सर्व आमचे इथले सगळे कार्यकर्ते, विभागाचे कार्यकर्ते सर्व, आम्ही कुठल्याही पक्षभेद आणत नाही, पण सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, रिक्षावाले असतील, टेम्पोवाले असतील, फोकसवाले व्यापारी असतील, या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करण्याची भावना निर्माण केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. आणि आमची मागणी एवढंच असतं आहे, आम्हाला कुठला उद्रेक करायचा नाही, आम्हाला कुठे काम थांबवायचं नाही, पण आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला छोटासा बॉक्स त्यावेळी दिला तर आमचा विषय संपून जाईल. पण ते अद्यापर्यंत कोणी कानाडोळा कोण करतच नाही, लक्ष देत नाही, म्हणजे दुर्लक्ष करतात. हे असं आमचं हेतू आहे पूर्ण. तर आमची एवढीच विनंती आहे, एवढा पंचक्रोशीच्या भागातल्या लोकांचं म्हणणं आहे की काहीतरी आपल्याला थोडासा बॉक्स दिला तर दवाखान्यात जाण्यासाठी उपचार करण्यासाठी आम्हाला जर तो बॉक्स मिळाला तर एक छोटीशी गाडी गेली, रिक्षा म्हणा किंवा ॲम्ब्युलन्स म्हणा, ह्यासाठी आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण करायला सगळे बसलेले आहोत. तर 1 किलोमीटर त्रास होतो, 1 किलोमीटर त्रास होतो, 1 किलोमीटर फिरून यावं लागतो. मग वरसगाव असो, आंबेवाडी असो, या संपूर्ण या भागाच्या पट्ट्याचा विषय असा आहे की तो इथून या अंडरपासपासून तिथून त्या संपूर्ण त्या कॉर्नरपासून त्या वरसगाव फाट्यापासून आम्हाला इथे यावा लागतो. त्यासाठी आम्हाला दवाखान्यासमोर छोटंसं बोगदा म्हणा, ती आमची मागणी आहे जास्त.
सर्व्हिस रोड अपूर्ण असल्यामुळे अपघात होत आहेत.
हां सर, जरूर 100% सर्व्हिस रोड पूर्ण झालेला नाही. थातूर मातूर सर्व्हिस रोड केला नाही, गाड्या चालू केलेल्या आहेत दोन्ही साईडला आणि उड्डाणपुलाचं काम सुरू केलेलं आहे. तेही आम्ही पत्रावर केलं, ग्रामपंचायत पत्रावर केलं, ग्रामपंचायत ठरावही दिले आपण त्यांना, पण कुठल्याही अद्याप त्यांनी कुठल्याही गोष्टीचा त्यांनी वापर केलेला नाही, काहीच केलं नाही अद्यापर्यंत. फक्त उडवडची उत्तरं दिली, आम्ही करू, हे करू, ते करू, पण काही केलं नाही.
गटारांवर झाकण नसल्यामुळे
झाकण नाही, गटावर झाकणही नाही आहे. ते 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 वेळ ह्या वेळेला झाकणं टाकलीत काही ठिकाणी, ती एवढी हेवी टाकलीत तर तिथे क्रेन आल्याशिवाय ती ढाकणं ग्रामपंचायत कर्मचारी सुद्धा उचलू शकत नाही, अशी अवस्था आहे. म्हणजे निष्काळजीपणाचं काम त्यांनी केलेलं आहे, वस्तू ते नाकारता येत नाही.
आजपर्यंत कोणत्याही अधिकारी किंवा लोकप्रतिनिधीशी तुमची चर्चा झाली आहे?
झालेली आहे चर्चा, दुर्लक्ष केलं आहे सगळ्यांनी.
माझं स्वतःचं मत आहे प्रांजल, सगळे सर्वांचं, सर्व पक्षांचं मत आहे की पंजाबने दुर्लक्ष केलं आहे, कोणी इथं वाली नाही, कोणी लक्ष दिलं गेलं नाही.
या प्रश्नांबाबत आधी प्रशासन किंवा NHAI कडे तक्रार केली होती का?
हो, तक्रार केली आम्ही, लेखी लेखी तक्रार केली आहे. ग्रामपंचायतीने लेखी तक्रार केलेली आहे. इथल्या पंचकृषी लोकांनी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे आणि कुठलीही जनसुनावणी झालेली नाही आणि कोणालाही इथल्या लोकांना विश्वासात घेतलेलं नाही. माननीय रोजगार हमी योजनेचे अध्यक्ष, रोजगार हमी योजनेचे मंत्री महोदय इथं आलेले पाणी करायला, ठीक आहे, ते आम्ही प्रयत्न करतो. त्यांनी पण सुद्धा प्रयत्न केलं. त्यांनी माननीय गडकरी साहेबांशी निवेदन दिलं, आम्ही पत्रकारात निवेदन दिलं, ते सुद्धा म्हटले आम्ही पत्रव्यवहार करतो, पाठवतो. अशा बेस्त परिस्थिती असं आहे. तटकरे साहेब गेले, परवा मिटिंग पण झाली ग्रामपंचायतीमध्ये, सांगितलं ते होणार नाही अशा या भाषेत त्यांनी सांगितलं साहेबांनी. कशाला सांगितलं ते मला कल्पना नाही, पण हे होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेलो आहोत ना. आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे.
साखळी उपोषणमधून तुम्ही सरकार आणि NHAI ला काय संदेश द्याल?
आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला साखळी, आम्हाला हौस नाही साखळी उपोषण करायची. आम्हाला जी आमची मागण्या आहेत त्या मान्य केल्या तर आम्ही साखळी उपोषण आम्ही सोडायला तयार आहोत. हां, आम्ही स्थगित करू. हां, आम्हाला दोन्ही भोगले तर आम्ही काही प्रश्नच येत नाही.
साखळी उपोषण करून सुद्धा तुमची मागणी पूर्ण नाही झाली, तुमची पुढची भूमिका काय असेल?
भूमिका पुढची निर्णय ठरव, पुढं काय शास्त्र करतं त्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यावर आम्ही ठरवू, जनता ठरवील काय करायचं नाही करायचं ठरवल. शेवटी जनता जाणारच नाही, त्यांच्या हातामध्ये आहे. बघू काय करायचं ते ठरव.
याला कारणीभूत म्हणजे आपले स्थानिक आमदार रविशेठ पाटील यांचे दुर्लक्ष मानावं लागेल, कारण ते एकदा या मतदारसंघातून निवडून गेले का यांचा त्या मतदारसंघात अजिबात लक्षच नसतो. ते तर रोहा आणि पाली तालुका आपल्यामध्ये आहे ते विसरून जातात पूर्ण. त्यामुळे माझा असं रवी पाटलांना एक म्हणजे तुमच्या मार्फत एक विनंती आहे, त्यांनी जर हा अंडरपासचं काम केला तर मी स्वतः चप्पल न घालता त्यांना पुष्प घेऊन पेनला जाईल.
पण अंडरपास हे तुम्हाला दोन VOP बोगदे पाहिजेत, नेमकं कशासाठी पाहिजेत काय सांगा?
इथं रिक्षावाल्यांची अडचण आहे, व्यापाऱ्यांची अडचण आहे आणि जवळजवळ 72 गावं जी या KOLAD विभाग येतात नेहमी खरेदीसाठी याच्यासाठी, त्यांना ती पूर्ण अडचणच होऊन गेली आहे. त्यांना पूर्ण फिरून या बिराडून इकडे यावं लागेल.
चला चला, तेवढी भेटी तरी बस.
वर्षी पण सांगितलं त्यांना पाण्याचा बंदोबस्त करा. तिथं त्या दवाखान्याच्या इथं खड्डे, ढोपरभर खड्डे आहेत, ते बुजवायला सांगितले, ते सुद्धा त्यांनी बुजवले नाहीत. तर ते पाण्याचं काय नियोजन करणार?
NHAI अजून सर्व्हिस रोड तयार केलेला नाही.
आता सर्व्हिस रोडचं आत्ता काम चालू केलंय त्यांनी, ते पण मंत्री येणार होता म्हणून त्यांनी सर्व्हिस रोड चालू केला. त्या बिराफाट्यावर काम चालू केलं. मरणाचे खड्डे होते तिथं, धुळी उडायची मरणाची, तिथं धंदा करत होतो मी.
आज तुम्ही स्वतः ज्येष्ठ व्यापारी म्हणून तुम्ही साखळी उपोषणाला बसलेले आहात, काय आवाहन कराल तुम्ही?
हो. आमचं एकच म्हणणं आहे की व्यापाऱ्यांना सपोर्ट करून तुम्ही हे बोगदे तयार करावेत.